नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी. मित्रांनो, मोरगाव या ठिकाणी जोगवडी फाटीवरती दिनांक 24 ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समेत प्रसिद्ध निकाली पंच नाना गोरडे. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित केले?
आमच्या इथे मयुरेश्वराची भाद्रपद यात्रा आणि बैलगाडी क्षेत्रातले आमचे गुरु बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ हे मैदान घेतलेले आहे.
कितवं पर्व आहे नाना?
हे तिसरं पर्व आहे आमचं.
बरं, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे, ओपन आहे, कसं आहे?
Open open open
open आहे. आणि मैदान कुठे संपन्न होत आहे?
हे पहिले जोगवडी फाटीवरती एक मैदान झालेलं आहे.
बर,
जागा अभिमतो आम्ही इथे जोगवडी फाटीवरती मैदान घेतलं.
त्याच ठिकाणी होते. म्हणजे इथं मागं किती तारखेला मैदान झालं होते?
हो, पाठीमागच्या महिन्यातच मैदान झालं होतं.
बर, अहिल्यादेवी केसरी झालं होतं, त्याच फाटीवरती हे मैदान संपन्न होणार आहे.
जातात अहिल्यादेवी केसरी मैदान झालं होतं त्याच फाटीवरती. हा,
बक्षिसाचं स्वरूप कसं आहे नाना?
बक्षीस प्रथम क्रमांकाचं 1 लाख रुपये, दुसरं 71, तिसरं 51, चौथं 31, 21, 15 आणि शेवटचं 11,000 रुपये.
शेवटचं 11,000.
11 आणि क्वार्टर फायनलला 11,000 रुपये, 7,000 रुपये, 6,000 रुपये, 5, 4 अशाप्रमाणे क्वार्टर फायनलचे बक्षीस आहेत.
बर,
आणि खास बैलगाडी मालकांच्या आग्रहास्तव आम्ही एक आत्ता आमच्या पोरांनी निर्णय घेतला की सेमी फायनलला 3 नंबरची गाडी उतरणार आहे, तर तिला सुद्धा आम्ही योग्य ते बक्षीस देऊन सन्मानित करणार आहे. हो, सगळ्यांचा विचार केला.
सन्मानित करणार. बरं, म्हणजे सगळ्यांचा विचार केलाय, सन्मानित. आणि रोख रक्कम
रोख रक्कम जी योग्य असेल ते आपलं रोख रक्कम देऊन त्यांना सन्मान करणार 3 नंबरवाले.
3 नंबरवाल्यांना. बरं, म्हणजे चांगलं नियोजन केलंय. तर आता नोंद किती झाली, कसा प्रतिसाद आहे?
नोंद काय झाली, अजून पावसामुळं लोकांना थोडं वाटतंय की नाही का, 1-2 मैदान कॅन्सल झाल्यामुळं की पाऊस आहे, पण कालपासून एकदम पूर्णपणे पाऊस उघडलेला आहे आणि ह्या भागात पाऊस एकदम कमी होतो, म्हणजे त्यामुळं काय अडचण नाही.
बर बर,
आता सध्या तरी तुम्ही बघताय सगळं एकदम कोरडं आहे.
जे काय आहे ती ओरिजिनल स्थिती तुम्ही आता पाहू शकता, कारण आयोजकांना खूप फोन येत आहेत की बाबा सध्याची परिस्थिती काय फाटीची, ही अशा पद्धतीने फाटी आहे. बघा मित्रांनो, आज दिनांक आहे 21 ऑगस्ट आणि वाजलेले सायंकाळचे 4:45 वाजले आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर त्या पद्धतीने आयोजकांनी ही बैलगाडी मालकांचे जे फोन येत होते, जी मनामध्ये शंका होती की या ठिकाणी पाऊस आहे का नाही, गाडी नोंदवावं का नाही किंवा नियोजन करावं का नाही तर पळायचं, तर तुम्ही आता सध्याची कंडिशन पाहून नियोजन करू शकता.
हो.
तर अजून काय सांगाल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भात?
काय करणार आहे आम्ही, गट हे आम्ही 23 तारखेला संध्याकाळीच काढणार आहे.
बर
भले 200 गाडी हो, 100 गाडी हो, आम्ही हे नावासाठी मैदान घेतलेले, पैशासाठी घेतलेले नाही.
बर बर बर
त्यामुळं लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करा, कारण आम्ही नोंद आदल्या दिवशी 8 वाजताच काढणार.
बर. आणि हे आता तिसरं पर्व आहे ना?
तिसरं पर्व आहे.
मागचं पहिल्या पर्वाला किती प्रतिसाद मिळाला होता, किती गाड्या नोंद झाल्या होत्या?
सुरुवातीच्या पर्वाला 300 गाडी जुळली होती, त्याच्यानंतर पाठीमागच्या याला आमची 500 गाडी नोंद झाली होती.
बर, 500 गाडी नोंद झाली होती. बरं, आणि आता ह्या वेळेस किती अपेक्षा आहे? जर समजा 700 प्लस गाडी आली किंवा 900च्या दरम्यान आली तर तेवढी सगळी तयारी का आपली?
100% आम्ही तयारी आहे. इथं 10 ते 11 फाटे आहेत आणि तेवढं आमची म्हणजे नाही का आमचा शर्यत ग्रुप मोरगाव हे सक्षम आहे आणि सगळे झेंडा पंच असतील, समालोचक, हे सगळे आम्ही हे करून आमचे सगळ्यात महत्त्वाचं अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुका आमच्या आबामधले असतील, मनोज आब्बा असतील, जी कमिटी आमची पूर्ण, आबी तावरे उपाध्यक्ष जे आहेत कमिटी, तर स्वप्नील सनस आहेत, मी स्वतः आहे, आम्ही पूर्ण हे मैदान हातात घेऊन पूर्ण पार पाडणार.
बर. हां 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 हां. झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच धनावडे बाप्पू आणि आमचे बाळासाहेब कोमने,
बरं, आणि त्याचबरोबर मैदानाचं समालोचन कोण कोण करणार?
समालोचक विकास सर, मयूर तळेकर आणि रणजित बनसोडे आहेत, प्रवीण घाटे आहेत आणि आमचा तुषार नाळे.
हां हां हां. बर. त्याचबरोबर आता म्हणजे सध्याच्या म्हणजे आज तर दिनांक 21 ऑगस्टला तरी पावसाचे काय वातावरण इथे एवढं नाहीये, तर ह्या मैदानाच्या पावसाचे अपडेट आपल्याकडून वेळोवेळी दिले जातील का?
नाही, 100% आपण पण एक बैलगाडी मालक आहे. कुठल्याही बैलगाडी मालकाचं आम्ही नुकसान करणार नाही. जर आम्हाला तसं काय वाटलं तर तुमच्या मार्फत किंवा आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या मार्फत वेळोवेळी आम्ही अपडेट देणार.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
एक आज संध्याकाळपर्यंत परवानगीचा आमचा माणूस तिथंच आहे. आज संध्याकाळपर्यंत परवानगी आपण उद्या सकाळी तुमच्या मार्फत किंवा ग्रुपवरती आम्ही ते पाठवू.
चालतंय, धन्यवाद. आपल्या समवेत आहेत या मैदानाचे आयोजक अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक अभिभया तावरे पाटील. नमस्ते अभिभया.
नमस्ते.
बरं, काय सांगाल आता कशी काय परिस्थिती इथली मैदानाची?
मैदानाच्या आसपास पण ह्या भागामध्ये पहिल्यापासून जास्त पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे आता जरी इथं बैल पळवली तरी इथं आता बैल पळू शकतात.
बरं बरं. आता काय पहिलं मैदान झालं होतं अहिल्यादेवी केसरी ओपनचं, सगळं त्याच पद्धतीने नियोजन आहे का?
फाटी अतिशय योग्य आहेत. हा, हो हो, सेम सेम सगळं सर्व तसंच आहे.
अंतर, पल्ला वगैरे सगळं? एकूण किती फाट्या आहेत मैदानामध्ये?
10 फाटे आहेत.
10 फाट्या आहेत. त्यानंतर आत आतमधलं अंतर किती ह्याच्यातलं फाटे?
14 फूट.
14 फुट आहे.
हा,
आणि एकूण परफेक्ट पल्ला किती ठेवण्यात आलाय?
परफेक्ट पल्ला 850 फूट आहे.
850 फुटे. आणि नंतर पुढे बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
एक 800-900 फूट पुढे पल्ला आहे.
त्या अहिल्यादेवी केसरी मैदानाचे जे आयोजक होते ते इथलेच ग्रामस्थ होते, त्यांनी ज्या पद्धतीने सुरक्षेच्या उपाययोजना राबवल्या होत्या, लाईटीचा पोल आहे त्याला ट्रॉली लावणं असेल किंवा डांबरी रस्त्यावरती माती टाकणं असेल किंवा आजूबाजूला ज्या विहिरीत त्यांना ट्रॉली लावून योग्य ती काळजी घेण्यात आली होती, तर त्या पद्धतीने तुम्ही सगळी काळजी घेणार आहे का?
हा हा, हो, त्याच पद्धतीने सर्व पुढचं सगळं हे होईल नियोजन.
एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
90% बॅरिकेड आहे पूर्ण. हो हो,
90% बॅरिकेड असणार सुरक्षेच्या उपाययोजना. आणि मैदान ज्या दिवशी आहे त्या दिवशी बैलगाडी मालकाने कोणत्या बाजूला निवारा करायचा आहे?
उजव्या साईडला मैदानाच्या.
उजव्या साईड, पूर्वेच्या बाजूला, पूर्वेच्या बाजूला निवारा करायचा आहे.
हा, पूर्वीच्या साईडला
त्याचबरोबर खाली सुट्टीला एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट थांबू शकतात खाली.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक आहे का?
नाही नाही, काहीच नाही. येस,
बरं.
आणि दुसरं म्हणजे खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथे कॅमेरा, पुढे निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे आहेत?
हो, पट्टी आहे, कॅमेरा पण आहे, 2 कॅमेरे,
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर त्यांना इंटरनेटची सुविधा दिली गेली का?
STC live. हो, दिलेली.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य व बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हा सर्व नियमानेच होणार त्यांच्याच.
बरं, ह्या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिजे?
निकाली पंच बारामती तालुक्याचे आमचे नाना गरुड आणि स्वप्नील सनस हे दोघे जण आणि हेमंतदादा काकडे.
हा बरं, आणि अटीतटीचा निकाल झाला तर
तालुका कमिटीकडे दिला जाईल. आबा मदने हे सगळे सर्व कमिटी वरिष्ठांकडे दिला जाईल.
तालुका कमिटी, बरं, म्हणजे वरिष्ठांकडे जाईल. बरं, त्यानंतर सेमीफायनल फायनल ड्रोन उपयोगात आणला जाईल लॉबी टचच्या निर्णयासाठी.
हो हो हो.
बरं, आणि ह्या मैदानातल्या नियम अटी कशा असणार सगळ्या?
ज्या सर्व अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने ते नियम सांगितलेले त्याच नियमाने होणार आहे सर्व.
हा, त्याच नियमाने होणार आहे. बरं, आता मैदानाची म्हणजे ही कधी होणार आहे, तयारी कधी सुरू होणार आहे?
तयारी आतापासून चालूच आहे, पण उद्या आम्ही जरा थोडं तासाचं हे करणार आहे आणि मग 23 तारखेला पूर्ण तयारी पूर्ण होईल सगळी.
बरं, तास उधळून 23 तारखेला आम्हाला फुल अँड फायनल बाईट पाहायला मिळेल का?
हो हो.
मित्रांनो, 23 तारखेला आपल्याला आयोजक दुपारच्या दरम्यान बाईट देतील, त्यावेळेस तुम्हाला फुल अँड फायनल बाईट पाहायला मिळेल. आता ऑनलाईन मैदानाची नोंद चालू आहे, तर काय आव्हान करतात?
सर्व बैलगाडी मालकांना मी एक आव्हान करतो की सगळ्यांनी लवकरात लवकर, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ह्या भागामध्ये काही जास्त पाऊस पडत नाही, त्यामुळे बिनधास्त तुम्ही नोंद करून घ्या.
ही लवकर बाईट द्यायचं कारण काय?
लवकर बाहेर द्यायचं एवढंच कारण की लोकांना वाटतंय की सगळीकडे पाऊस आहे म्हणजे इथं पण असेल, पण इथं ह्या भागामध्ये पाऊस पडत नाही जास्त, हां, त्याच्यामुळे हा बाईट.
बर, त्याच्यामुळे बाईट देत आहे. चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
समवेत बारामती तालुक्यातील प्रसिद्ध जॉकी हानू ड्रायव्हर आहेत. हानू ड्रायव्हर नमस्ते.
नमस्कार.
काय परिस्थिती आता मैदानाची, तुम्ही पाहणी केली, एक जॉकी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हाय, चांगले आहे मैदान, आहे पळायसारखं, एक नंबर आहे मैदान.
बर, मागच्या वेळेस पण चांगला प्रतिसाद भेटला होता, गाड्या पण भरपूर पण आल्या होत्या.
हो, भेटला होता की. 750 का 775 गाडी पळाली होती. आलेल्या अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्त मैदान घेतलं होतं त्यावेळेस.
बर, मग आता ह्या वेळेस किती नियोजन कसं वाटतंय, किती गाड्या येतील तरी?
गाडी मालकांना हजारी गाडीची अपेक्षा आहे आम्हाला.
बर, एवढं नियोजन सगळं परफेक्ट होईल का एवढी गाडी आली तर?
होणार ना, आमच्या इथं फाट्या बी भरपूर आहेत आणि आमचे शर्यत ग्रुप मोरगाव करणार मैदान तेवढं.
करणार मैदान. बरं, चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.